संभाजीराजांचा या ठिकाणी आपण कल्पना करू शकत नाही अशा प्रकारे पिक्चर म्हणजे दाखवण्यात आलेलं आहे. आपलं काय मत आहे नेमकं?
अगदी ज्या गोष्टी आपल्याला जे लक्षातसुद्धा येत नाही, त्या गोष्टी घडल्यासुद्धा नाहीत आपल्यासोबत, कधी विचारातसुद्धा घेतल्या नाहीत. त्या काळामध्ये संभाजी महाराजांना खूप काही झेललेलं आहे. जसं आजच्या काळामध्ये जसं चाललेलं आहे तसं नाही आहे. पण आजच्या काळामध्ये सगळे लोक मोबाईलमध्ये याच्यामध्ये बिझी आहेत. पण ज्या काळामध्ये नखं काढल्या गेले महाराजांचे, डोळे काढल्या गेलेत, ज्यावेळेस त्यांच्या जवळचेच घातपात होते तसेच घातपात आज पण आज पण चालूच आहेत.
तसं या पिक्चरमध्ये
सांगायचं म्हणजे त्या पिक्चरमध्ये असं आहे पब्लिक मेसेज
म्हणजे कुठेतरी आपल्याच लोकांनी त्या ठिकाणी घातपात केला असं
हो
बिलकुल
दाखवण्यात आलं.
हा या
बिलकुल बिलकुल
काय वाटतंय?
ह्या ह्याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की मराठा जे संभाजी महाराजाचं हे होतं, एक संघर्ष होता की एकजुटीने राहा, जे आपलेच गा म्हणजे जवळचे लोक आहेत ते घातपात करू शकतात, हे या पिक्चरमध्ये समजा दाखवलं झालं.
दाखवण्यात आले.
इतके दिवस कुठेतरी संभाजी राजा यांचा इतिहास लपला गेला होता किंवा आजपर्यंत त्याच्यावर प्रदर्शित पिक्चर झाला नव्हता. हा पिक्चर फर्स्ट टाइम झाला.
हो, आज हां अगदी त्या जे लपलेल्या गोष्टी होत्या ते समोर आल्या ह्या पिक्चर.
अगदी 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 आज हा समोर आले.
प्रेक्षक म्हणून आपण या पिक्चरला काय देणार नेमका? किती फाईव्ह ऑफ किती देणार तुम्ही?
फाईव्ह फाईव्ह स्टार देण्यात आहे.
अच्छा, आपण काय वाटतं?
फाईव्ह पैकी फाईव्ह.
तुम्ही बोला.
फाईव्ह पैकी फाईव्ह.
या पिक्चरबद्दल काय सांगणार तुम्ही? पिक्चरबद्दल तुम्ही काय हां
अप्रतिम पिक्चर आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन, प्रत्येक भारतीयानं पाहिलाच पाहिजे असा हा पिक्चर आहे.
हां हां प्रत्येक
अप्रतिम, न भूतो न भविष्यत असा पिक्चर आहे. देश, धर्म आणि स्वाभिमान
या ठिकाणी डायरेक्शन आणि जे कास्टिंग करण्यात आले कास्टिंग करण्यात आले ते कशा प्रकारे करण्यात आले?
अतिशय चांगल्या पद्धतीने शंभरपैकी दोनशे गुण.
शंभरपैकी दोनशे गुण ठिकाणी आहे.
अप्रतिम, अप्रतिम, पाहिलाच पाहिजे. प्रत्येक भारतीय असणाऱ्या माणसाने हा पाहिलाच पाहिजे.
काय वाटतं पिक्चरबद्दल?
खूप छान, उत्तम पद्धतीनं कोरिओग्राफी खूप छान पद्धतीनं मांडला. एवढा क्लीन आणि मी स्वच्छ निर्मळ मी पिक्चर कधीच पाहिला नाही. इतका छान वाटत आहे ना, खूपच छान वाटते. एक महाराष्ट्रीयन असल्याचा, मराठी असल्याचा खूप अभिमान वाटतो. गर्व आहे मला मराठी असल्याचा, खरंच खूप छान.
छत्रपती संभाजीराजे यांचा जो या ठिकाणी इतिहास दाखवलेला आहे तो अगोदर तुम्हाला ज्ञात होता का? आज
हो हो, खूप छान. आणि आजही तशा प्रकारचे नाही का लोकांवर अत्याचार केले जातात, हे या पिक्चरच्या माध्यमातून खरंच किती क्रूररित्या ते मावळे त्यावेळेस मावळ्यावर अत्याचार केले गेले छत्रपतींवर एवढ्या प आणि छावाबद्दल मी सांगताना असं दुःख, असं वेदना जाणवतात की आपल्याला ते पिक्चरमध्ये होते आणि अंगावर आपल्या गाड्या येतात. इतक्या भयानक क्रूरतेनं त्यांनी अत्याचार.